रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि अर्ज थोड्या वेळानं भरला जाईल सुधीर काडगिळांचा दुसरा डमी अर्ज भरला गेलेला आहे आणि बाकीचे आम्ही दोन अर्ज भरले ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये सुरुवातीपासून त्रांगड निर्माण झालं ते पहिल्यापासून आम्ही तुम्हाला विचारतो की ते तुमच्यासाठी अधिक फायदेशीर आहे का, तर, का। ना आता तर अधिक फायदेशीर झालं आहे का ज्या पद्धतीनं बंडखोरी झाली नाही महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांचा चाललेला काही जो तिकीटाच्या संदर्भातला घोळ आणि बंडखोरी ही आपल्यावर पत्त्यावरच पडेल असं सांगणं आज या दृष्टिकोनातून बरोबर नाही पण आपल्या कामा आणि घटक पक्षांची भारतीय जनता पार्टीची मोदी साहेबांची ही सगळा मोठा करिश्मा असल्यामुळं मी त्या परिवारातला एक सैनिक आहे आणि यामुळं निश्चितपणानं या विकासाच्या घोडदौडीमध्ये एक सैनिक या नात्यानं काम करू शकतो मुख्यमंत्री तिसऱ्यांदा लोकसभेच्या आकड्यात तुम्ही उतरलाय काय भावना दोन वर्षाचा सगळा तुमचा कारभार दोन कारभार हा अतिशय विकासाच्या दृष्टीनं गतिमान विकास करण्याच्या दृष्टीनं केलेला आहे त्याची पावती निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी आणि आमचे सगळे मित्र पक्ष घटक पक्ष यांच्या माध्यमातून आपणाला तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं लोक याच्यामध्ये निवडून देतील या निमित्तानं मी एवढंच सांगेन की या सगळ्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर जनता ही अदालत आहे आणि जनतेच्या दृष्टिकोनातून दहा वर्ष कोण अवेलेबल आहे हे बघून लोक मतदान करतील ते मोठं मताधिक्य असेल लोकांनी इलेक्शन हातामध्ये घेतलेले आहे हे आपण सगळी मंडळी पाहतोय माझ्या दृष्टिकोनातून तसं काही वाटत नाही पार्टीनं ना, आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना सांगितलेलं आहे त्यामुळे तशी काय नाराजी आहे असं माझ्या दृष्टीने वाटत असं आता ते इलेक्शन रंगल्याशिवाय कळणार नाही इलेक्शन रंगात येऊ द्या निश्चितपणानं सांगू करणार शंभर टक्के करणार चला